ए कुणाल दादा, माका झोपक दी, मधी मधी परेशान करू नको. तेच एकटो झोपतलाय काय? आता माका परेशान करू नको, व्हिडिओ वगैरे बनवचे तुझे बंद कर.
या बाजून जाणं असते वरती, पण या बाजून तुमका एक काहीतरी दाखवचा तर दाखव गावचा ना, आणि मस्त वाटता. वाव, आजूबाजूक सगळी झाडा आणि सारायला खळा, मजाच वेगळी. नमस्कार मंडळी, मी kunal sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आज डेली व्लॉगिंग सुरू करतोय. तुमका माहिती असतलाच की मी या गेल्या व्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे, दोन व्लॉगमध्ये, की डेली व्लॉगिंग करतलंय. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सकाळी उठल्यानंतर सारायलेल्या खळ्यामध्ये बसूचा लागता, म्हणजे कसं मस्त वाटतं. आणि मेन म्हणजे सूर्यदेवाचं पण दर्शन होतं आणि सूर्यकिरणं जेव्हा येतात, कोवळी सूर्यकिरणं, तर तेव्हा मग मूड फ्रेश होता आपलं दिवसभर. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. आता आपण टॉमी काय म्हणतो तो बघूया.
ए कुणाल दादा, माका झोपक दी, मधी मधी परेशान करू नको. तेच एकटो झोपतलाय काय? आता माका परेशान करू नको, व्हिडिओ वगैरे बनवचे तुझे बंद कर, नाहीतर चावतलय धरून तुका. हे बघ, माझ्या पायाक पण लागला, कोणतरी चावले ना, त्यामुळे त्रास देऊ नको माका. झोपक दे, जाईस ना गप. जातोय काय? उठो, उडी मारू अंगार. ए कुणाल दादा, जाईस ना गप्प. हे बघ, शेपटी पण हलयतय तुका दाखवक. गपचूप जा.
माझ्या आयुष्यातील खरं पार्टनर कोण असत तर ह्योच हा, टॉमी माझो. टॉमी काय लागला? ए टॉमी मस्तपैकी झोपला, बघू शकताय. आता चाय पिऊची वेळ झाली हा, तर चाय पिऊन घेतोय. आवशीन चाय बनवलेलीच हा, फक्त गरम करून पिऊची हा. टॉमी उठ. मस्त टॉमी हात वर करता, बघू शकताय. तसं कधी कधी मी बाहेर नाही इलय तर टॉमी उडिओ पण मारता. आणि आज आई आणि पप्पा दोघं जण हॉटेलवरती गेलीत आणि मी जातले नंतर ताईकडे थोड्या वेळात.
मी आणि करण, तर करणची वाट बघताय 5 वाजता कधी वाजतात ते, आणि त्यानंतर मग जातलो भूर. तशी वायची आग हा आणि 3 लाकडा लायलेली आहेत. आता मी जोडून गेलेलो बाहेर बसलेलो आहे तेव्हा, त्यामुळे थोडीशी आग लागली हा. तशी माका आग लावूक येता, पण माणसामध्ये आग लावूक येणार नाही, अशी आग लावूक येता चुलीमध्ये शिकवून घेतलंय. काल रात्री पाणी इल्ला आणि नळाचं पाणी भरपूर आपल्याकडे भरलेला, तर त्यामुळे आता शिपूया, कारण भाजीपालो पण आपलो आणि बरंच काही झाडं वगैरे लावली आहेत, तर ते का कसा पाणी घातल्यावरती जरा झाडं पण खुश होतली आणि भाजीपालो, तर त्यामुळे चला. तसं पाणी भरपूर आहे, पण मी एक बादली घेतोय आणि त्या बादलीतनं आपण शिपूया. होय ठेवूया बादली. तर आता जात आहे अपलोड करूक, कारण करणच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकूचा, तो एडिट करून ठेवलोय मी आणि आता अपलोड करतोय, म्हणजे बाकीची कामं होतीत, मग आज काही टेन्शन नाही अपलोड करून झाला की. टॉमी आता काय बघूया, ए टॉमी चल या. टॉमिक पण घेऊन जातोय बरोबर. म्हणजे टॉमी कसं खुश होता, जनावरं दिसली की खुश होता, पण मी आता का पकडूक वगैरे लाईनही नाही कधी, फक्त तो बघून खुश होता. टॉमी
आणि अपलोड करू कसं घरात ना अपलोड होणार नाही, कारण एवढी फास्ट रेंज नसता, म्हणजे नेट फास्ट नाही आमच्या घराकडे, फक्त व्हॉट्सॲप पुरतं चालतात, तर त्यामुळे दूरच जाऊन अपलोड करूचं लागतं. बाईक घेणं असतंय, पण बाईक घेतल्यावर कसं मग शूट करताना मधलं गावना नाही, पक्षी वगैरे काय काय दिसला की मग तर शूट करू गावना नाही बाईकवर. जवळपास 1.5 किलोमीटर असताना घराच्या वरच्या साईडला त्या डोंगरात जाऊचं लागतं. आणि 2-3 दिवस झाले मी या रात्रीचंच जाऊन अपलोड करते, कारण दिवसाचं मी बिझी असतंय, तर त्यामुळे. आणि आता काजींका पण मोहर येऊक सुरुवात झालेली हा, आता थोड्याच दिवसांनी काजी पण लागतीत. माका वाटतं सावंतवाडी साईडला काजी लागले असतल्यो, आमच्याकडे आता लागूक सुरुवात होतली थोड्या दिवसांनी, कारण बघू शकताय तुम्ही आता मोहर तर येताच हा. आणि फणस तर लागले आहेत बारीक बारीक फणस, तर त्याचो चारखंडो पण बनवतात लोक, आम्ही पण एकदा बनवलेलो. आणि आंबे पण लागतीतच थोड्याच दिवसान. कडक ऊन पडला आता, 11 वाजले वाटतं. आणि ह्याच बाजूक टाकी आहे ती. आणि मी जेव्हा अपलोड करूक जातोय तर तेव्हा माका गौरेडे वगैरे दिसतातच दररोज, म्हणजे वरच्यावर दिसतात, कधी कधी गौरेडे दिसतात. काल तर ससो दिसलेलो, बेकरी पण दिसतात. पण शिकारी कोणी करू नका, नाहीतर त्यांचा व्हिडिओ बनवून मग यूट्यूबवरती टाकू, कारण वन्य प्राणी हे आपले मित्रच आहेत, तर त्यामुळे त्यांका मारू नका कोणी. तर आता टाकीकडे येलो, बघू शकताय बाजूक टाकी दिसता, आणि टाकीच्या असा गोल फिरून आपण आता त्या बाजूक बाहेर पडूया, कारण त्या बाजून तुमका अजून काहीतरी दाखवतलंय मी. या बाजून जाणार असतंय वरती, पण या बाजून तुमका एक काहीतरी दाखवचा तर ता दाखव गावचा ना. तर एका आडो बोलतात, तुमका माहिती असतलाच, मध्ये जा असता ता याच्यावर ढ्यांग टाकून इलय. आणि ह्या बाजूक जा गवत हा, ह्या जा दिसता गवत, तर ता ह्याच्यावरती वापरतात, म्हणजे घराच्या कडेक झडपी बांधूसाठी, म्हणजे भिंतीवरती पाणी नको उतरू दे यासाठी, तर एका धोंडगो पण बोलतात आणि अजून काहीतरी एक नाव.
आणि ह्या बाजूक बघू शकताय खाली दगड लावलेले आहेत आणि त्या दगडावरती लाकडं वगैरे माचून आणि त्यानंतर मग वरती शेणी टाकलेले आहेत. तर याच्यावरती कसा ह्या पण टाकतात, गवत पण टाकतात किंवा भात जम ह्या करून ठेवतात, डाळून ठेवतात वळी, तर तशी पण ठेवतात. आणि ह्या कडेक दिसतात मळल्यानंतरचा चीम वगैरे रवता भाताचा, तर ता हा. आणि ह्या बाजूक गवात भात मळल्यानंतरचा. तर ह्याच दाखवचा होता तुमका, त्यासाठी मी ह्या रोडने आणलंय. आणि मुख्य गोष्ट म्हणजे गावाकडे ना करवंदा लागूक पण सुरुवात झालेली आहे. मी तुमका दाखवते पुढे. या करवंदाने तर काय लागूक नाही अजून, बघू शकताय तुम्ही, याच्यावर काहीच नाही अजून, पण दुसरीकडे लागली आहेत करवंदा. खिशात ही पॉवर बँक घेतलंय आणि पॉवर बँक जड आहे त्यामुळे पॅन्ट खाली खाली जाता. आणि जेव्हापासून पॉवर बँक घेतलं आहे तर तेव्हापासून जरा इझी पडतं, कारण पहिला चार्जिंग वगैरे संपामध्येच शूट करताना किंवा अपलोडला जाताना, त्यामुळे एक इझी पडला. वाव, एका पण मोर इलो खतरनाक. खरं म्हणजे कोकणात जायचं असत तर एकतर पावसाळ्यात, नाही तर मग आता, कारण आता कशी सगळी झाडं मोरलेली असतात आणि फळं वगैरे लागूक सुरुवात होतात, तर त्यामुळे सगळीकडे कसे पक्षी वगैरे दिसतात आपणाक. सगळीकडे पक्षी तर सकाळी संध्याकाळी जास्त करून पक्ष्यांचा आवाज येतात, तर त्यामुळे खूप भारी वाटतं, मन प्रसन्न होतात ऐकून. कारण आजकाल या मोबाईलच्या युगात जेव्हापासून रेंज सुरू झाली आहे नेटवर्क, तर तेव्हापासून पक्षी वगैरे कमी झाले. जे आम्ही लहानपणी बघू तर ते पक्षी आता काही दिसणारच नाही. पण जेव्हा मोर वगैरे येतात, म्हणजेच डिसेंबर असो, जानेवारी, फेब्रुवारी, तर त्या महिन्यामध्ये पक्षी भरपूर येतात, दूरदूरवरचे पक्षी येतात. त्या फुलांमधला मध वगैरे खावक किंवा फळं लागतात तर ती खावक. आणि वाटेक जाताना या बाजूक बघू शकताय, याचा दिसता ही दगड लावलेली, दगडांचा कुंपण, तर ते का गडगो असा बोलतात. तर हीच ती माझी जागा जिथे मी अपलोड करू घेतोय. आजूबाजूक बघू शकताय माळा पूर्ण, आणि वरच्या साईडला थोडासा जंगल आहे, तर त्यामुळे ह्या भागात गौरेडे वगैरे दिसतात वरच्यावर. आणि त्याच्या बाजूकच ही करवंदा, मोठी करंदनीचा झाड, आणि ते का मोर म्हणजेच फुला रोग किती इलो बघू शकताय. फुला मस्त फुलली आहेत आणि याची फुलं पण टेस्टी लागतात. गेल्या टायमात करणने पण मिनी ब्लॉग केल्याने याच्यावर, तर एका आता छोटी छोटी करंदा लागली आहेत, हे बघा.
क्या बात आहे. यंदाचा पहिला आणि दुसरा करंद खालाय, आता तिसरा आणि चौथा. एक नंबर. ही करवंद पिकल्यावरती एक नंबर लागता, गोडा. तर आता करवंदावरती ताव मारलाय, मस्त वाटलं जरा. आणि दररोज मी या दोन मोबाईल घेऊन येतोय, करणचो पण घेऊन येतोय, पण ते का आता काहीतरी डान्स स्पर्धा असल्यामुळे ते का प्रॅक्टिस करूक मोबाईल होया, तर त्यामुळे तो शाळेत घेऊन गेलो. नाहीतर मी त्याच्यामध्ये माझं सिम कार्ड टाकतोय आणि त्यानंतर मग ते एक ह्या पोल हा, तर त्या पोलवरती ठेवल्यावरती मग रेंज भारी येतात, म्हणजे नेट स्पीड भारी भेटतात आहे. तर त्यामुळे मी त्याच्यावरती तो मोबाईल ठेवतोय आणि माझ्या मोबाईलवर ना अपलोड करतोय. आणि माझ्या मोबाईलमध्ये कसा जास्त स्पीड ओढणार नाही कसं काय, I don't know why. आता बघू हे सावळीत बसूया. तर ह्योच तो पोल, याच्यावरती नेटवर्क येता, बाकी ठिकाणी जरा कमी येता. ह्याच एक म्हणजे आपल्यासाठी काय बोलतात आपण, मित्र आहे एक चांगलो, जो आपणाक मदत करता अपलोड करूक, नाहीतर मग कानरात जाऊचा लागतला. तर आता मी हय सावळीत बसतोय आणि नंतर मग अपलोड करूक सुरुवात करतोय. आणि गेल्या वेळी हयच आमका गौरेडे दिसलेले आणि करण आणि मी इल्लो संध्याकाळचे, तर तेव्हा ते कोणतरी वरती पळालेला, म्हणजे जवळपास माका वाटतं याच असताना सांबर, नाही तर मग गौरेडेच असतील. असो अपलोड करूया, नंतर बोलूया. फायनली अपलोड करून झालो ब्लॉग. आणि 1 GBचा असून पण जवळपास 1.5 तास लागले अपलोड करूक. आधी जर माहीत असता एवढा नेट स्लो असतात तर लांब हाताचा शर्ट घालून येणं असतंय, म्हणजेच लॉंग स्लीवचा, कारण हात आता भाजूक लागले आणि पाय पण भाजूक लागले आणि चेहऱ्याची तर वाट लागली, चटके बसतात एकदम, कारण कडक ऊन पडला. आता डायरेक्ट घरात जातोय कारण खूप दम लागलो. घराकडे पोचलोय आणि खोपीकडे जाऊन काय गावता काय बघूया. तर ही आमची खोप, लिंबू संपली वाटतं. चला 2 लिंबू काढले, अजून पण हा यात आपण काढूया.
उन्हातनं चालूचो खरंच खूप कंटाळो इल्लो आणि दमक पण झाला, त्यामुळे ही 2-3 लिंबू काढलंय. घरातल्या टाकीचं या थंडगार पाणी आणलंय आणि ही लिंबू, तर लिंबू आता आपण पिळूया त्याच्यामध्ये. आणि ह्या लिंबामध्ये रस पण मस्त आहे, बघू शकताय तुम्ही. 2 जरी पिळली तरी बस. आणि ह्या झाडावरती भरपूर लिंबू लागलेली, ती कोणतरी पळयल्यान आम्ही नसताना. आता त्याच्यामध्ये ह्याच चमच्यान थोडीशी साखर टाकूया आणि टाकूया 2 चमचे साखर आणि वायचं मीठ. तुमका वय असला तर तुम्ही भरपूर मीठ टाकू शकताय, 4-5 चमचे पण, पण माका नाही आवडणार बाबा. खरंच टाकशात तर टाकू नका, एकदम खारट होतला. थोडीशी अजून साखर टाकते वाईच. थोडासा जमनीक पण गेला, कारण जमीन पण तापली आहे, त्यामुळे जमनीक पण थोडासा सरबत पाजायलंय. चला रेडी. दमलंय त्यामुळे दारातच बसलंय. आणि नशीब चांगला होणं काय की घरातलं जे पाणी होतं तर ता एकदम थंडगार होता आणि मस्त वाटता, एकदम असं बर्फासारख्या पाणी वाटतं. आता आपण या सरबतवरती ताव मारूया. वाव, आजूबाजूक सगळी झाडा आणि सारायला खळा, मजाच वेगळी. आणि त्याच्यामध्ये ह्या कॉम्बिनेशन. बी तोंडात गेलो, खरंच मस्त वाटला. आणि आजचा व्लॉग मी हयच थांबवते, कारण नंतर थोड्या वेळाने सुचिताताईचो दैकोला म्हणजे जत्रा, तर थंय आम्ही जातलो करण आणि मिया, तर त्याची तयारी करू होई आता जावची.
आणि त्यानंतर मग पुढचा व्लॉग मी बनवतले. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आणि आजचा व्लॉग आवडला असा तर डेली व्लॉग तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि लाईक पण करूक विसरू नका व्हिडिओ, आणि सगळीकडे शेअर करा तुमच्या मित्रांका वगैरे, म्हणजे त्यांका पण कळत की kunal sawant आजपासून डेली व्लॉग बनवतलो आणि त्याचे व्लॉग चांगले असतात असं पण सांगा, म्हणजे इंटरेस्टने बघतात. आता काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.